aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हा गर्भसंवाद करताना आईने शांत बसून मनात देवीचे स्मरण करत बाळाशी संवाद साधावा. नवरात्रीचा पाचवा दिवस. आजची देवी म्हणजे स्कंदमाता. आईच्या मातृत्वाचं, त्यागाचं आणि निस्वार्थ प्रेमाचं दैवी रूप म्हणजे स्कंदमाता. स्कंद म्हणजे कार्तिकेय, तीच बाळ. देवी नेहमी आपल्या बाळाला मांडीवर घेऊन असते. आज आपण या रूपातून गर्भसंवाद करूया. बाळा, आज आई स्कंदमातेला आठवते आहे. जसं ती आपल्या बाळाला मांडीवर घेऊन सुरक्षित ठेवते, तसंच मी तुला माझ्या गर्भात जपते आहे. आईचं खरं सामर्थ्य तिच्या मातृत्वात असतं. बाळा, तुला जन्म देण्यासाठी मी प्रत्येक क्षण नवी ऊर्जा, नवा धैर्य घेते आहे. देवी स्कंदमाता मला शिकवते की बाळाला फक्त सुरक्षित ठेवणं नाही, तर त्याला योग्य संस्कार देणंही आईची जबाबदारी आहे. बाळा, तुला ठाऊक आहे का, मातृत्व म्हणजे फक्त आईचं प्रेम नाही, तर आईची सहनशक्ती, तिचा त्याग आणि तिचं मार्गदर्शन देखील. आई जर आपल्या बाळाला प्रेम, संयम आणि चांगले विचार दिले, तर ते बाळ मोठं होऊन जगाला उजळवणारं दीपक बनतं. माझ्या लाडक्या बाळा, तुझ्या मनातही दया, करुणा आणि शांतीचं बीज मी रोवत आहे. तुझं आयुष्य उज्ज्वल व्हावं, तुला नेहमी चांगला मार्ग मिळावा, हीच माझी प्रार्थना आहे. चल बाळा, आपण देवीला प्रार्थना करू. हे स्कंदमाते, माझ्या बाळाला निरोगी शरीर, निर्मळ बुद्धी आणि प्रेमळ हृदय दे. त्याच्या जीवनात नेहमी प्रकाश, श्रद्धा आणि आनंद भरभरून राहू दे. ही प्रार्थना करताना मला जाणवतंय की तुझ्याभोवती एक सुंदर प्रकाशाचा कवच तयार झालंय. तुला सुरक्षितता, उबदारपणा आणि शांतता मिळते आहे. बाळा, आजच्या या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेकडून आई बाळाचं नातं अजून घट्ट झालंय. मी तुला नेहमी जपेन, रक्षण करेन आणि तुला योग्य मार्ग दाखवेन. आईचं निस्वार्थ प्रेमच खरं सामर्थ्य आहे. पाचवा दिवस स्कंदमाताचा आणि हे सामर्थ्य मी तुला वारसा म्हणून देणार आहे. स्कंदमातेकडून मिळालेलं हे आशीर्वाद आपण दोघं मनात ठेवून पुढचा प्रवास करूया. अशा नवीन व्हिडिओसाठी aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.